जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
संविधान दिनानिमित्त महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून उल्हासनगर नेताजी चौक या ठिकाणापासून रॅली काढण्यात आली. यावेळेस अंबरनाथ येथील हुतात्मा स्मारक या ठिकाणी उपस्थित मान्यवर यांनी देशासाठी शहीद झालेल्या जवानांना पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. तसंच अंबरनाथ नगर परिषद या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांना पुष्प अर्पण करून भारताचे संविधान याबाबत उपस्थित मान्यवर यांना सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. आजच्या तरुण पिढीला संविधान वाचण्यासाठी प्रेरणा दिली. या रॅलीचं आयोजन महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय गायकवाड यांनी केलं होतं. या रॅलीमध्ये शेकडोपेक्षा अधिक मान्यवर आणि महिला उपस्थित होत्या.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस. आम्ही सर्वांनी महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेच्या वतीने उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूरमध्ये एक भव्य बाईक रॅली काढून एक उत्साह, एक सण म्हणून साजरा केला आणि भरपूर यंग जनरेशन जे आमच्या संघटनेमध्ये जोडत आहे. आणि आमचं एकच ध्येय असणार आहे, संविधान हे लोकांच्या घराघरापर्यंत, मनामनापर्यंत कसं पोहोचेल हे आमची संघटना काम करणार आहे. आणि आज जी आमची रॅली एक शांततापूर्वक जी आम्ही सुरू केली आणि आज आम्ही आमच्या ऑफिसच्या इथे ही समाप्त झालेली आहे. सर्वांना पुन्हा एकदा संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.